आणि यानंतर जाऊयात बीडमध्ये, कारण बीडमध्ये देखील मतदानाला सुरुवात झालेली आहे. पाहूयात आमच्या प्रतिनिधीने घेतलेला हा आढावा.
बीड जिल्ह्यातल्या सहा नगरपालिकांसाठी मतदान सुरुवात झालेलं आहे. अगदी कडाक्याची थंडी असताना सुद्धा भल्या पहाट्यापासून ही यंत्रणा कामाला लागली होती आणि सकाळी सकाळीच लोक अगदी रांगेमध्ये येऊन मतदान करतानाचं चित्र बीडमध्ये पाहायला मिळत आहे. मागचे पंधरा दिवस बीड जिल्ह्यातलं राजकीय वातावरण या नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये धुवून निघालं होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चुरशीची लढत असलेल्या परळी आणि बीड नगरपालिकेमध्ये मोठी रंगतदार अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. भाऊबंदकीचं राजकारण आणि त्याची प्रतिष्ठा हे मुख्य वैशिष्ट्य या नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रचारात पाहायला मिळालं आणि त्याच नगरपालिका निवडणुकीच्या मतदानास आता सुरुवात झालेली आहे. सकाळीच लोक अगदी रांगेत येऊन मतदान करतायत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिसंवेदनशील अशा मतदान केंद्रावरती सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. त्यामुळं भाऊबंदकीच्या राजकारणामुळं प्रतिष्ठेचे झालेल्या बीड नगरपालिका आणि परळी नगरपालिकाच्या निवडणुकीच्या मतदानासाठी लोक मोठ्या उत्साहानं बाहेर येतानाचं चित्र बीडमध्ये पाहायला मिळत आहे. कॅमेरामन धनंजयसह गोविंद शेळके, ABP MAJHA, Beed.